चला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजपासून आपण आवणी चालू केलेले आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. बाबा तिकडे चिखल बनवत आहेत, बाकीची मंडळी तिकडे भात खणायला सुरुवात केलेली आहे. आणि माहोल बघा, सकाळपासून पाणी पडत आहे. मंडळी, आपण आता जो पाणी सारणीचे जात आहे तो डायरेक्ट राबामध्ये वाळून टाकायचा, कारण की जो भात आहे तो खणायला सोपा पडतो. त्याच्यासाठी आपण टिका वगैरे शोधत आहोत. आपल्या भागामध्ये जोरदार आवण्या चालू आहेत. सगळ्यांचे रोप वगैरे आहे ते पूर्ण मोठे झालेले आहे. आणि कसं आहे मित्रांनो, आपल्या भागामध्ये हा पूर्ण शेतीवर आधारलेला भाग आहे. इथे आपलं घर, इथे राब आणि आपली शेती, आणि हा राब आहे. आज सकाळपासून खणायला सुरुवात झालेली आहे मंडळी. बघू शकता कसं रोप झालेलं आहे. आता पाऊस पण थांबलेला आहे, आता खणायला मस्त जमेल.
म्हणजे माणसा ह्यो भात आणून ना दिला टाकून तो सुबागेश दिसला.
आणि ह्या ज्या साबरी आहेत त्या आपल्याला हा जो एवढा भाग आहे तो कव्हर करायला लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो इथे शेतीसाठी लावायला जागासुद्धा होईल. आणि बाकी तर काम जोरदार चालू आहे, पाऊस पण आहे. मंडळी बघा, घोंगडी घेऊन कोणी आहे, कोणी अब्रक घेऊन आहे, तर कोणी छत्री घेऊन आहे. आता मी जात आहे चिखल बघण्यासाठी, बाबांनी किती चिखल बनवला आहे ते बघण्यासाठी. आणि हे आहे मोठ्या दादाचं घर. ह्या शेतामध्ये बाबा चिखल करत आहे. पोहोचलो मी इथे आणि चला पाणी दाखवत आहे तुम्हाला मी, कुठून पाणी बाबाने वाढलेलं आहे ते. हा बघा इकडे नांगर. तर ह्या धारेचं पाणी आणि हा जो आम्ही विहिरा बनवलेला आहे, चला दाखवतो कसा आहे विहिरा. तर मंडळी, हा मुरबामध्ये आम्ही खोल विहिरा बनवलेला आहे. हा पिण्यासाठी आम्ही पाणी यूज करतो. तर इकडून आणि जे धारेचे पाणी येतं त्या पाणी वालून बाबांनी पूर्ण सारण बनवलेले आहे.
तर ह्या साईडला असं पाणी जातं इकडून आणि हा इथे ज्या बांध आहे तो फोडलेला आहे, त्या बांधाच्या साईडलाच त्या शेतामध्ये डायरेक्ट पाणी जातं. हा बघा मंडळी, अशा प्रकारे बाबांनी डोकं वापरलेलं आहे आणि हा पूर्ण बांध फोडून सारण करून ह्या पूर्ण भागा, जेवढा भाग आहे मंडळी त्या भागामध्ये सगळ्या ठिकाणी हे पाणी आपण यूज करू शकतो. आणि एक अशी सारण आहे, हा जो मित्रांनो डोंगर आहे जवळपास खूप लांबून जवळपास 3 वर्ष लागली एवढी सारण खणून आणि पाणी आपण आणलेलं आहे. तर ती सारणसुद्धा आपल्याला काही दिवसामध्ये रिपेअर करायला जायला लागेल. हा बघा इकडून असा आता काहीच टायमाने मित्रांनो बाबांनी 2 तास घातले असतील. स्टार्टिंगला नांगर, नंतर अलवट आणि परत नांगर आणि परत अलवट, म्हणजेच 2 तास झाले. काय टायमामध्ये चिखल होईल. हा बघा कसा बाबा चिखल करत आहे. तर मंडळी काय टायमात ह्या एक भागाचा चिखल आणि नंतर हा दुसऱ्या भागाचा चिखल झाल्यानंतर हा ऊन झाल्यानंतर मित्रांनो दुपारनंतर ह्या शेतीचा भाग 2 केलेला आहे, तर ह्याचा चिखल बनवला जाईल.
हा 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 बोल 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 हा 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 हो परत आणून इकडं मुरंबाट आहे, तो पहिला छिंदवला तर मग तिकडे जाता जाता हे बसत सगळा. मग तिकडची हिंडवत आणून का बरोबर हे मघारून काय लगेच आवाज सुरुवात होत, मग बसणार बसायचं नाही.
तर बाबांनी सांगितलं हा जो भाग आहे तो नंतर नांगर हिंडवायला लागेल, कारण मुरुम आहे. जसं लवकर नांगर हिंडवला तसे लवकर ते बसतं. तर स्टार्टिंगला हा भाग झाल्यानंतर आवून नंतर मित्रांनो हा इकडचा शेवटचा भाग बाबा हिंडवेल. तर बाबा परत आता नांगर छुपत आहे अलवट काढून. तर चिखल झालेला आहे, आता फक्त एक राऊंड फिरवून झाल्यानंतर इथे आवायला सुरुवात होईल. आणि बाबांनी तिकडे जुगाड केलेला आहे ह्या शेतातलं पाणी इथे बांध डायरेक्ट होल पाडून त्या साईडला नेलेला आहे. हा बघा मित्रांनो, तर जेवढे आपल्याला शेते दिसतात त्या शेतामध्ये पाणी तुंबून झाल्यानंतर ह्या शेतातलं पाणी ह्या शेतामध्ये सुद्धा शेतीसाठी वापरलं जातं. आणि बाकीचे तर तिकडे पूर्ण शेते भरलेले आहेत. ह्या बघा असे पेरूला आलेले आहे फूल आणि छोटे छोटे पेरूसुद्धा बाजले आहेत हे बघा. आणि इकडून अशा व्ह्यूज आहे, पाऊस पण आलेला आहे. चला पटापट निघायला लागेल कारण मोबाईल विजेल.
तर घराच्या छतावरून धुवा निघायला लागला, काय समजायचं घरामध्ये आज स्वयंपाक वगैरे चालू आहे असं. आणि हा आपला एक छोटू, अरे हा बघा कसा येतो. तर हा सोडायला लावत आहे आणि पाऊस तर चालूच आहे. पावली पेटवून दोर केलेला आहे, ह्यांना मच्छर चावतात म्हणून, बघू शकता तुम्ही. तर हा सतत चालू असेल कारण की मच्छर खूप आहेत. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा लपण्यासाठी असे छताखाली येतात मच्छर. आ दीदी, दीदी बघा दीदी कशी दीदी आहे.
तुला
दीदी गेले त्या साईडला. हा एवढासा भाग आहे, तो खणून झाल्यानंतर जेवायला सुट्टी आम्हाला भेटणार आहे.
नाही
हाती बरोबर.
पोरांनी दिला हाता.
चिखल झाला वा चला मूठ पडत झालं तर पुरत का नाही तर खणा हो लागते. चला.
तुकडा दोन.
ओले पप्पा, ओले पप्पा.
तर हे एकत्र करायला लागतील पहिले इथे. आई आमची येत आहे आता, जे घमेले घेऊन त्याच्यामध्ये रचून जास्त घेऊन जातील.
तो.
लगेच सुटत ना.
तो ती अन्वेषी नको का अशी.
एकदम सरळ सरळ जा, नाही तर तो थोडासा हिलवशील तर मोठ खालतं. चला, फायनली आता सगळं मोठ आम्ही घेऊन जात आहोत. आणि वहिनी गेली आणि ताई आणि आई आणि हा जो आहे तो मी घेऊन जाणार आहे मंडळी. चलो, तर भर पावसामध्ये असंच शेतीचं काम असतं मंडळी. जेव्हा पाऊस येतो तेव्हा शेतकऱ्याचं मन एकदम मोहून जातं. जस्ट मंडळी, हा पाणी आहे तो आपल्याला वाला लागत आहे, कारण त्या साईडला पाणी कमी आहे आणि जो चिखल आहे जर पाणी नसेल तर तो पूर्ण दाबला जातो आणि परत नांगर हिंडवायला लागते. त्याच्यासाठी मित्रांनो एवढी तर सोय करायला लागेलच. चला, जेवून भेटतो तुम्हाला मंडळी. फायनली आपण जेवलोय आणि आलोय. आता आवाज चालू करायला लागेल. त्याच्या अगोदर मित्रांनो जो चिखलामध्ये गवत आहे तो काढायचा आहे, तिकडे आई काढत आहे. तर बघा मित्रांनो, असा काढायचा, कारण जेव्हा आपण भात आवतो तेव्हा तो गवत परत लगेच मोठा होतो आणि भाताला दाबून टाकतो. त्याच्यासाठी हा पूर्ण काढायचा.
चिखल अलवटा लावला आहे विलासने. अलवटून थोडा बाकी आहे. तो अलवट टाणाय लावला आहे त्याने. <laughs> अलवट टाणाय लावला आहे. आता चिखल अलवटून थोडी बाकी आहे का अलवटल सगळा काही लावाय सुरुवात आहे भात. आता बैल तिकडं पावली खासाठी नेले हा आराम कराय त्याची करताही हाताखाल अलवटाय लागला.
मी आताच सगळा चिखल अलवटला आणि तिकडून आवायला सुरुवात केली आहे भात. आणि जे बाकीचं आहेत मूठ ते आता घेऊन जात आहे आवायला. मंडळी, हा बघा इकडून कशी पात आणलेली आहे आणि माझी पात तर पूर्ण रिकामी आहे. आता त्यांच्याच पाथमध्ये आवत आवत आपल्याला पण जायला लागेल. फायनली पूर्ण बघा मंडळी, हा एक भाग आवून झालेला आहे आणि आता बाबा इकडचा जो बसलेला आहे भाग तो चिखल बनवत आहे. तर चला पटापट आपण भाग आवूया. कंटिन्यू मित्रांनो, हा आवला तसाच हा पण लावायला लागेल. तर मित्रांनो, आपण तर जोरदार आवणी चालू केलेले आहे. तुम्ही आवायला चालू केले का नाही मला सांगा. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा मित्रांनो, कंटिन्यू आवतो आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.